श्रीराम समर्थ. मधला काही काळ. दुष्काळातील कार्य. सन अठराशे शहात्तर ते सत्याहत्तर साली श्री महाराज गोंदावल्यासच राहिले. या काळात सर्व ठिकाणी दुष्काळाचा कहर उडाला. त्यावेळी सरकारने थोडी दुष्काळी कामे सुरू केली. त्यामुळे लोकांची उपासमार टळली नाही. तेव्हा श्री महाराजांनी गोंदावल्यास आपल्या मालकीच्या शेतामध्ये एक दुष्काळी काम सुरू केले. त्यांनी जवळजवळ दीडशे बैलगाड्या कामावर लावल्या. या शेतातली माती काढून त्या शेतामध्ये नेऊन टाकायची, हे त्याचे काम. काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला रोज एक भाकरी आणि भांडे भरून आमटी मिळायची. श्री महाराज पोटाला अन्न देतात हे कळल्यावर गोंदावल्यातीलच नव्हे तर आजूबाजूच्या खेड्यापाड्यातीलही लोक कामाला येऊ लागले. श्री महाराजांनी आपली कोठारे उघडी ठेवली होती. सुमारे दीड हजार मनुष्य रोज अन्न घेऊन जाई. गावचे काही लोक व घरची मंडळी मिळून इतक्या भाकरी भाजीत असत. त्यांच्यावर सरस्वतीची देखरेख असे आणि भाकऱ्या तयार झाल्यावर श्री महाराज आपल्या हाताने त्या कामगारांना वाटीत असत. भाकरी देत असताना भुकेने व्याकुळ होऊन अन्नासाठी हपापलेले जीव पाहून श्री महाराजांच्या डोळ्यांना अश्रुधारा लागत. त्यावेळेचा औंधचा राजा एक दिवस गोंदावल्यावरून औंधला चालत आला. गोंदावल्यावरून औंधला चालला होता. त्याने हा प्रचंड समुदाय पाहिला आणि आपली गाडी थांबविली. इतक्यात लोकांना कामावर लावून पोसणारा हा कोण राजा आहे, असे त्याने लोकांना विचारले. श्री महाराजांचे नाव कळल्यावर त्याने त्यांचे दर्शन घेतले व त्यांना धन्यवाद देऊन तो गेला. वासुदेव बळवंतांची भेट. भारतवर्षात इंग्रजांच्या विरुद्ध क्रांतीचा प्रयत्न करणाऱ्या पुरुषांमध्ये श्री वासुदेव बळवंत फडके यांचे नाव अग्रगण्य आहे. सन अठराशे पंचेचाळीस सा सन अठराशे पंचेचाळीस साली त्यांचा जन्म झाला आणि सन अठराशे त्र्याऐंशी साली ते मृत्यू पावले. श्री दत्त हे त्यांचे आराध्य दैवत होते. त्याची पूजा केल्या वाचून आणि गुरुचरित्राच्या पोथीच्या अध्यायाचा पाठ वाचल्या वाचून ते अन्नग्रहण करीत नसत. रोज वाचण्यासाठी गुरुचरित्राची एक पोथी त्यांनी आपल्या हाताने लिहून काढली होती. तसेच दत्ताच्या नामाचा रोज पाच हजार जप ते करीत आणि इतर वेळी सहज दत्ताच्या नावांचा उच्चार करीत. पूजा व जप आटोपल्यावर ते पुष्कळ वेळ ध्यान लावून बसत. त्यावेळी त्यांना स्वतःचे भान उरत नसे. श्री अक्कलकोट स्वामी, श्री नृसिंह सरस्वती, श्री माणिकप्रभू आणि काळ श्री काळबोवा आणि श्री काळबोवा या सत्पुरुषांची दर्शने त्यांनी घेतली, परंतु त्यापैकी कोणीही इंग्रज सरकारविरुद्ध उठाव करण्याच्या त्यांच्या विचाराला दुजोरा दिला नाही, कारण अनुकूल काळ यायला अजून पुष्कळच अवकाश होता.
श्री काळेबुवांच्या दर्शनास ते गेले असता श्री काळेबुवांनी त्यांचा हात आपल्या हातात घेतला आणि त्यांना म्हटले, चांगले आहे खरे, पण हट्टाला पेटून भिंतीवर डोके आपटशील तर फुकट मरशील. असो. वर वर्णिल्याप्रमाणे गरिबांच्यासाठी सर्वस्व त्याग करण्यास सिद्ध झालेल्या श्री महाराजांना बघून वासुदेव बळवंतांना फार आनंद वाटला. पण सबंध देशालाच आग लागली होती, तेथे एकटा मनुष्य काय करणार या विचाराने ते निराश झाले. नंतरची दोन वर्षे त्यांनी बंडाची सर्व सिद्धता करण्यात घालवली. सिद्धता पुष्कळ झाली तरी आपल्या चळवळीस भगवंताचे अधिष्ठान असावे असे त्यांना मनापासून वाटे. म्हणून रणांगणात प्रत्यक्ष उतरण्याच्या अगोदर तरवार घेऊन पुन्हा एकदा ते श्री अक्कलकोट स्वामींच्या दर्शनाला गेले. त्यांनी स्वामींना नमस्कार केला. आपली तरवार त्यांच्यापुढे ठेवली. दूर जाऊन बसले. मनात इच्छा अशी की श्री स्वामींनी आपल्या हातात तरवार दिली तर आपण अजिंक्य बनू. परंतु श्री स्वामींनी एका सेवेकऱ्याला हाक मारली आणि जवळच्या एका झाडावरती तरवार नेऊन ठेवण्यास सांगितली. त्याप्रमाणे अर्थात त्याने ते केले. वासुदेव बळवंत बराच वेळ बसून राहिले, पण श्री स्वामी काही बोलेनात. तेव्हा ते अतिशय नाराज झाले आणि म्हणाले, आपली तरवार घेऊन पुण्यास निघून गेले. घरी आल्यावर देखील त्यांना चैन पडेना, म्हणून श्री महाराजांना भेटायला आले. ते पोहोचल्या तेव्हा संध्याकाळ झाली होती आणि श्री महाराज शेतामध्ये उभे होते. बरोबर बरीच मंडळी असल्याने दोघांचे नुसते वरवरचे बोलणे होऊन श्री महाराज त्यांना घरी घेऊन आले. मंडळींची सर्व निजानीज झाल्यावर श्री महाराजांनी रात्रभर त्यांना बंडाच्या मार्गापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करून पाहिला, परंतु काही केल्या त्याची समजूत पटेना. तरी दोघेही समवयस्क असल्याने श्री महाराजांनी त्यांना फार प्रेमाने आणि आपुलकीने वागविले. अति जीव तोडून उपदेश केला. दुसऱ्या दिवशी ते परत निघाले. त्यावेळी पुढील संभाषण झाले. वासुदेव बळवंत बोलले, मी सगळी तयारी केली आहे. माझी माणसे देखील तयार आहेत. तुम्ही रामदास आहात, मी शिवाजी बनतो, मला तुम्ही मदत करा. यावर श्री महाराज हसले आणि त्यांना म्हणाले, छे छे, मी रामदास नाही आणि तुम्ही शिवाजी होऊ शकणार नाही. सध्याचा काल आपल्याला अनुकूल नाही. आपली शक्ती फुकट दवडू नका. तुम्ही भगवंताची उपासना करीत राहा, म्हणजे तुमच्या कार्याला जास्त जोर चढेल. अनुकूल काल यायला जरा अवकाश आहे. श्री महाराजांचे हे शब्द ऐकून वासुदेव बळवंत फार चिडले आणि आहारे साधू असे म्हणून त्याने श्री महाराजांच्या तोंडापुढे हात ओवाळले आणि ते तडक पुण्याला चालते झाले. पुढे थोड्याच दिवसात त्यांनी बंडाचे निशाण उभारले. अल्पावधीत जिकडे तिकडे आपले नाव गाजवून टाकले. शेवटी सन अठराशे एकोणऐंशीच्या जुलै महिन्यात सरकारने त्यांना विश्वासघाताने पकडून त्यांच्यावर खटला भरला. वासुदेव बळवंतांना सरकारने कैद केले ही बातमी श्री महाराजांच्या कानावर आली. तेव्हा ते इतकेच बोलले, अरे रे, आपल्यापैकी चांगल्या माणसाचा घात झाला. भगवंताने यापुढे त्याचे फार हाल करू नयेत. चार वर्षानंतर सन अठराशे त्र्याऐंशी साली ते एडनला कैदेतच वारले. पुत्रजन्म व पत्नीचा मृत्यू. या सुमारास सरस्वतीला दिवस राहिले. या गोष्टीचा खरा आनंद कोणाला झाला असेल तर तो गीताबाईंना. त्यांनी अनेक परीने आपल्या सुनेचे कौतुक केले. नऊ महिने पूर्ण झाल्यावर ती बाळंत होऊन तिला मुलगा झाला. तो हुबेहूब श्री महाराजांसारखा दिसे, म्हणून त्याला पाहून गीताबाईंना श्री महाराजांच्या तान्हेपणाची आठवण होई. आपल्या नातवाचे बारसे मोठ्या थाटाने करावे असा त्यांचा हेतू होता. परंतु श्री महाराजांनी बारसेच करण्याचे टाळले. घरच्या व गावच्या सर्व लोकांना ते चमत्कारिक वाटले, पण सरस्वती मात्र भवितव्यता पूर्णपणे ओळखून होती. एक वर्षाच्या आतच तो परलोकवासी झाला. नंतर थोड्याच दिवसांनी सरस्वतीला ताप येऊ लागला. तापाचा जोर विशेष नव्हता, तरी तिचा अंतकाल समीप आल्याने श्री महाराजांनी मोठ्या खुबीने तिला सुचवले. त्या प्रसंगास निर्भयपणे तयार राहण्या इतके उपासनेचे तेज तिच्याजवळ होते. शेवटचा दिवस आल्यावर तिने स्वतःला स्नान घालण्यास सांगितले. ती आपल्या सासू सासऱ्यांच्या पाया पडली. नंतर तिने श्री महाराजांच्या पायाचे तीर्थ घेतले आणि सिद्धासनावर बसून नाम घेत शांतपणे प्राण सोडले. रावजींचे देहावसान. सरस्वती वारल्यावर श्री महाराज प्रवासाला निघून गेले. जीजीबाई फार आजारी आहे हे कळल्यावरून ते इंदूरला गेले. काही दिवसांनी एके दिवशी श्री महाराजांनी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास सर्व मुंडन केले. हे पाहून लोकांना फार आश्चर्य वाटले. असे करण्याचे कारण विचारता श्री महाराज त्यांना बोलले, आज आमचे वडील वैकुंठवासी झाले. इकडे गोंदावल्यास रावजी वारल्यामुळे गीताबाईंना फार दुःख झाले आणि श्री महाराज तेथे नसल्यामुळे त्यामध्ये आणखी भर पडली. त्यांचा धाकटा भाऊ अण्णा घरी होता, पण उत्तरक्रिया करण्यासाठी ज्येष्ठ पुत्रच पाहिजे असा शास्त्रार्थ भटजींनी काढल्यामुळे पुढे कसे करावे ही चिंता सर्वजणांना लागून राहिली. अशा परिस्थितीत बरोबर दहाव्या दिवशी श्री महाराज गोंदावल्यामध्ये हजर झाले. त्यांनी वडिलांची उत्तरक्रिया यथासांग केली आणि आईचे दुःख हलके केले. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.